नमस्कार, News Marathi 24x7 मध्ये Batami Maharastrachi या सत्रात मी श्रुती आपलं स्वागत करते. हिमायतनगर तालुक्यातील सकल बंजारा समाजाच्या वतीने ST आरक्षणाच्या मागणीसाठी काढण्यात आलेल्या विराट महाएल्गार मोर्चा थेट तहसील कार्यालयावर धडकला. या मोर्चात आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, उठ बंजारा जागा हो, आरक्षणाचा धागा हो अशा जोशपूर्ण घोषणांनी हिमायतनगर तालुका दुमदुमून गेला. हैदराबाद गॅझेटनुसार नोंदी असलेल्या बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समाविष्ट करावे अशी ठाम मागणी मोर्चा दरम्यान करण्यात आली. मागील काळात मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून आरक्षण मिळाले, त्याच धर्तीवर बंजारा समाजालाही न्याय मिळावा असा आवाज मोर्चातून उठवण्यात आला. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
क्रांती सूर्य काशीनाथ भिया नायक की जय सेवालाल, जय संविधान, जय संविधान, जय संविधान, जय संविधान. पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले असून परभणी महानगर भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा आणि जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने नमो युवा रण मॅरेथॉन स्पर्धा, महाआरोग्य शिबिर आणि भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नमो युवा रण मॅरेथॉन स्पर्धा ही 3 गटात घेण्यात आली, तर आयोजित महाआरोग्य शिबिरात शालेय विद्यार्थ्यांची आणि ज्येष्ठ नागरिकांच्या मोफत तपासण्या करण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमासाठी भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले आहेत. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
भव्य रक्तदान शिबिर सुद्धा झालं, काय सांगाल?
देशाचे लाडके पंतप्रधान यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आज परभणी शहर, महानगर व युवा मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमानं आज इथं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. मागच्या 4 दिवसापासून चांगली तयारी आपण इथं करून घेतली होती आणि त्याचा परिणाम जर आज तुम्ही बघितला असेल तर सकाळी 6 वाजल्यापासून तर आता 9 वाजेपर्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद या स्पर्धेला भेटलेला आहे. विक्रमी अशी नोंदणी परभणी महानगरमध्ये झालेली होती. जवळपास 3 वेगवेगळ्या गटामध्ये 3500 पुरुष, महिला आणि विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. आज एक संदेश नशामुक्त भारत हा घेऊन आम्ही पुढे आलेलो होतो. ह्या संदेशाला प्रतिसाद देत परभणी शहरातील विविध भागातील सगळे विद्यार्थी, तरुणी, मुले, मुली यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि न भूतो न भविष्यती असा सहभाग या परभणी शहरामध्ये मॅरेथॉनच्या माध्यमातून झालेला आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही तिन्ही गटांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे रोख पारितोषिक देऊन आज त्यांचा सन्मान केला आणि भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे नशामुक्त संदेश आम्ही पूर्ण राज्यामध्ये देण्यासाठी राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा इथं परभणी शहरामध्ये आयोजन करण्याचा मानस आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
सामाजिक सलोखा जपत रक्त.
उमरखेड तालुक्यात संघर्ष शेतकरी संघटनेच्या वतीने सभा घेऊन नवीन यवतमाळ जिल्हा कार्यकारिणी स्थापन करण्यात आली. त्याचबरोबर अनेक नवीन सभासदांनी या संघटनेत आपला सहभाग नोंदवला. यावेळी संघर्ष शेतकरी संघटनेचे संस्थापक असलेले अध्यक्ष गोडसे पाटील, महिला आघाडी प्रदेश अध्यक्ष कल्पना चव्हाण यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे स्वागत देखील केले. यावेळी बोलताना संघर्ष शेतकरी संघटनेचे नेते संतोष चव्हाण यांनी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघर्ष शेतकरी संघटना जिल्ह्यात मजबूत होत आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी संघर्ष शेतकरी संघटना कायमस्वरूपी शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहील असे आश्वासन देखील दिले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
आपण उमरखेड या ठिकाणी आलेलो आहोत. इथं आदिवासी आरक्षण बचाव भव्य एल्गार मोर्चा इथं पाहायला मिळत आहे. आपण ऐकून घेऊ तिथे शिक्षक या ठिकाणी श्री शिकारे सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात काही प्रतिक्रिया. सर, आजच्या मोर्चाबद्दल काय सांगाल सर आम्हाला? आरक्षण मागत आहे सर, त्याचा निषेध म्हणून सगळ्या जातीवादीचा निषेध करण्यासाठी तुम्ही एकत्र आला सगळे. आज आदिवासी समूह, पूर्ण आदिवासी बांधव, पूर्ण उमरखेड आणि महागाव तालुक्यामध्ये सर्व आदिवासी महिला लहान मुलांना घेऊन आपण पाहिले जिथं सरांनी सांगितलं की आदिवासी बांधव हे सगळे एकत्र आलेले आहेत. उमरखेड आणि महागाव तालुक्यामधून एवढा मोठा जनसमुदाय हे प्रत्यक्ष आज पहिल्यांदाच पाहायला मिळालेलं आहे की एवढा खरोखरच जातीवाय जिकडे पाहावं तिकडे आपापल्या जातीविषयी लोक उतरायले आणि आरक्षण मागण्यासाठी यायले. त्याच्यासाठी आरक्षण बचाव मोहिमेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आदिवासी एकत्र आलेलं हे पहिल्यांदाच यवतमाळ जिल्ह्यात पाहायला भेटत आहे. आपल्याला काय म्हणायचं आहे या संदर्भात? येऊ नये सर, काय म्हणायला सर आपण? बरोबर आहे. बाकीचा समाज जो आमचं आरक्षण मागत आहे, अगोदरच आमच्या समाजाला आपण पाहिलं, सरांनी सांगितलं की आदिवासी आपण पाहिलं इथं आदिवासी समाज एकत्र आलेला आहे. आदिवासी समाजाच्या आपण पाहतो
पाहेश्वरी चौकामध्ये निघायचं आहे.
इकडे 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 दाखवा.
पुरुषांना विनंती आहे, सर्वप्रथम महिलांना सभा होऊ द्या, त्याच्यानंतरच आपण पुरुषांनी पाठीमागं जाईल. अतिशय शिस्तबद्धपणे आपल्याला आदिवासीचं आपण शांतप्रिय आहोत, ते आपल्याला शांतप्रिय असण्याचे आपल्याला या
17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला असून या अंतर्गत देवसरी ग्रामपंचायतीने विशेष ग्रामसभा घेत ग्रामीण भागातील सर्व प्रकारच्या रस्त्यांना विशिष्ट क्रमांक देण्याची कार्यवाही केली जाणार असल्याचे नमूद केले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गजानन पाटील देवस्कर, सदस्य बंडू पाटील देवस्कर, ग्रामविकास अधिकारी संजय अंबोरे, सर्व ग्रामपंचायत सभासद कर्मचारी, मोठ्या संख्येने शेतकरी बांधव देखील उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. इंस्टाग्राम अकाउंटवरून बंजारा समाजाच्या सोहम पवार आणि मनीष राठोड या दोन व्यक्तींनी आदिवासी समाज आणि महिलांना अश्लील शिवीगाळ केली आहे. त्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी मोरचंडी तालुका उमरखेड येथील सकल आदिवासी समाजाने केली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संजय धोंगडे यांनी. भारताच्या आयुष मंत्रालयाशी संलग्न राष्ट्रीय निसर्गोपचार संस्था पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली हेल्थ प्रमोशन ट्रस्टचे संचालक रॉकी बँज आणि आशा किरण शाळेच्या संचालिका रेखा रोज यांच्या वतीने पेण तालुक्यात आशा सेविकांसाठी आरोग्य शिबिर घेण्यात आले. या शिबिराला 130 आशा सेविकांनी सहभाग नोंदवला. अशा सेविका तळागाळापर्यंत पोहोचून आरोग्य सेवा देत असते. त्यांचे आरोग्य शारीरिक मानसिकदृष्ट्या निरोगी.
आणि मजबूत राहावे या दृष्टीने नॅचरोपॅथी आरोग्य शिबिर घेण्यात आले. त्यामध्ये आरोग्याची काळजी कशी घेता येईल याचे मार्गदर्शन देखील करण्यात आले. यावेळी डॉक्टर ऋतिका महाजन यांनी शरीराची काळजी कशा पद्धतीने घेतली पाहिजे आणि कोणते घरगुती उपाय करून आपल्या शरीराला आराम पडेल याविषयी अधिक मार्गदर्शन केले. तर डॉक्टर प्रणव खवाळे यांनी योगासनांचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळी गटविकास अधिकारी गजानन लेंडी, तालुका आरोग्य अधिकारी सुनील नखाते, समूह संघटक देवेंद्र राऊत, प्रणव खवाळे, डॉक्टर ऋतिका महाजन, रेखा रोज, मिस डायना फर्नांडिस, अशा सेविका आदी मोठ्या संख्येने आणि मान्यवर देखील उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
शरीरात आपल्या पाणी आहे, बरोबर? मग हे पाणी कुठे आहे? युरिन, जे ढसा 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 बाहेर येतात ते अश्रू, हां बरोबर, रक्त आणि सर्दी झाली की नाकातून जे पाणी येतं, बरं. हे जे थोडं थोडं प्रमाण झालं, जेव्हा तुम्ही पाणी कमी पिता तेव्हा काय होतं? तुमची त्वचा कोरडी पडते, ओठ कोरडी पडतात. तुम्ही जर बघितलं असेल लहान मुलांची ओठ पांढरी दिसली की रागवल्या जातं, पाणी कमी पिते, पाणी पी, बरोबर? म्हणजे आपल्या शरीरातल्या प्रत्येक पेशीमध्ये पाणी आहे. बीपी वाढलं तर तुम्ही बऱ्याच जणांचं बघितलं असेल की ज्यांना बीपीचा त्रास आहे त्यांच्या पायाला सूज येते आणि मग तुम्ही असं दाबलं की त्याला गड्डा पडतो. काय म्हणतो आपण? पाणी भरलं. पण हे पाणी कुठे आहे दिसतं का आपल्याला? सुई टोचले तर पाणी निघायला हवं, बरोबर? ते दिसतं का? ते दिसत नाही. का? तर आपल्या पेशींमधलं पाणी वाढलेलं असतं, बरोबर? तर हे झालं पाणी. त्याच्यानंतर तिसरं तत्व काय आहे? पृथ्वी, आप, तेज. ठीक आहे. तेज म्हणजे काय, जे मी तुम्हाला आत्ता सांगितलं. तेज म्हणजे काय? तुमच्या शरीरातलं तेज वाढलं तर काय होतं? उष्णता, शरीराची उष्णता, बरोबर? शरीराची उष्णता हे तेज आहे. जठराग्नी जी तुम्हाला भूक देते ते तेज आहे. सायंटिफिकली बोलल्या गेलं तर आपल्या शरीरामध्ये ॲसिड सिक्रेशन असतं, ॲसिड बनतं जे पचन क्रियेला मदत करतं, ते तेज आहे. त्यानंतर वायू. वायू काय आहे? श्वास. श्वास, आपला श्वास हे वायू तत्वात येतं. आणि आकाश म्हणजे पोकळी. पोकळी कोणती म्हणू?
आपले तोंडाची पोकळी आहे, बरोबर, कानामध्ये पोकळी आहे. तसेच आपल्या हाडांमध्ये पण छोटे छोटे पोकळी असतात. जसं मेंदूच्या याच्यातनं बरेचसे छोटे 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 पोकळी असतात ज्यातनं आपल्या नसा बाहेर येतात आहे. स्पायनल कॉर्ड आहे, मणका आहे, त्यातनं ज्या आपल्या नस बाहेर येतात. त्याच्यानंतर आपल्या शरीरामध्ये जे अवयव आहे ते दोन प्रकारचे आहेत. एक असतं पोकळ.
काँग्रेसजवळ बहुमत नसल्यामुळे किंवा आता लोकमत नसल्यामुळे त्यांना टोला लावल्याशिवाय आता दुसरा काहीही पर्याय उरलेला नाही. त्याच्यामुळे ते टोले लावून स्वतःचा टाइमपास करत असतात, असा टोला गृहराज्यमंत्री तथा भंडाऱ्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना लगावला आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी फडणवीस यांना पंतप्रधान पदाचे डोहाळे लागल्याची टीका केली आहे. यावर पंकज भोयर यांनी प्रत्युत्तर देखील दिले आहे.
काँग्रेसजवळ आता बहुमत नसल्यामुळे किंवा लोकमत नसल्यामुळे त्यांना टोला लावण्याशिवाय दुसरा काही पर्याय उरलेला नाही. त्याच्यामुळे टोले लावून ते स्वतःचा टाइमपास करत असतात.
अमरावती येथील कठोरा परिसरातील पोटे आयुर्वेदिक कॉलेजचे प्राचार्य श्यामसुंदर भुतडा यांच्यावर नर्सरीच्या तक्रारीवरून अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला. श्यामसुंदर भुतडा यांनी महाविद्यालयातील एका नर्सला मेट्रनपदी बढती नेण्याचे आमिष देऊन 2022 पासून लैंगिक शोषण केले. एवढेच नव्हे तर नंतर या महिलेला तिच्या तरुण मुलीला शरीर सुखासाठी आपल्याकडे पाठव अशी देखील मागणी केली, असा आरोप महिलेने केला आहे. पीडित महिलेने त्यांना नकार देताच या महिलेला नोकरीवरून कमी करण्यात आले. यानंतर महिलेने या घटनेची तक्रार नांदगाव पेठ पोलीस ठाण्यात दिली. यावरून प्राचार्य श्यामसुंदर भुतडा यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेने शहरात चांगलीच खळबळ उडाली. आरोपी प्राचार्य भुतडा हे सध्या फरार असून त्यांना अटक करण्यासाठी पोलीस पथक रवाना झाले असल्याची माहिती पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी दिली आहे.
यामध्ये डॉक्टर श्यामसुंदर भुतडा म्हणून आहेत, ते या आयुर्वेदिक महाविद्यालयामध्ये जबाबदारीच्या पदावर आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी या फिर्यादी महिलेला वारंवार तुला पदोन्नती देतो, तिच्याकडे जे काही क्वालिफिकेशन आहे, ती स्टाफ नर्स होती आणि तिच्या क्वालिफिकेशननुसार शैक्षणिक तुला पदोन्नती देतो असं म्हणून वारंवार तिच्याकडे शरीरसुखाची मागणी करून तिच्यावर अत्याचार केलेले आहेत. या प्रकरणी सदर महिलेने आमच्याकडे तक्रार केल्यानंतर दिनांक 20/9/25 रोजी संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भारतीय न्याय संहिता 64(2)(m) आणि 351(2) प्रमाणे सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सदर आरोपीने तिच्या मुलीला देखील शरीर सुखासाठी पाठवण्याची मागणी केली असं काही तक्रार आहे का?
हा, असं तिने तक्रारीत सांगितलेलं आहे, परंतु ती त्याच्यावर ठाम होती की मी काय असं माझ्या मुलीला वगैरे तुमच्यापर्यंत आणणार नाही, त्यामुळे तिने तसं काही मुलीबाबत काही गैरप्रकार झाल्याची तक्रार केली नाही, परंतु ते मागणी मात्र आरोपी केली नाही. आरोपी अजून अटक नाही, आरोपीचा शोध चालू आहे. नाही, आता या सगळ्या तपासाच्या बाबी आहेत, आम्ही ते तपासात निष्पन्न करू. मुळात गुन्हा आम्ही दाखल करून घेतलेला आहे आणि नांदगाव पेठ पोलीस ठाण्याचे अधिकारी तपास करत आहेत.
उद्यापासून शारदीय नवरात्रोत्सव महोत्सवाला सुरुवात होत आहे. यासाठी शहरी तसेच ग्रामीण भागामध्ये उत्सवाचे वातावरण दिसून येते. उठावदार आणि आकर्षक मूर्ती पाहून त्यांना सजवून आपल्या गावी घेऊन जाण्यासाठी युवक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे चित्र देखील दिसून येते. नवरात्र उत्सवासाठी लागणारे साहित्य आणि पूजेच्या वस्तू खरेदी करण्यासाठी नागरिक आजपासूनच खरेदी करताना दिसत आहेत. यामुळे बाजारपेठेत रेलचेल चालत असल्याचे दिसून आले. या नवरात्र उत्सवामध्ये 9 दिवस गरबा खेळण्याबरोबरच विविध सामाजिक उपक्रम राबविणार असल्याचे दुर्गा देवीच्या भक्तांनी सांगितले आहे.
आता कुठल्या कुठल्या साहित्य आपल्याकडे पूजेचे आहेत?
देवीच्या पूजेसाठी लागणारे संपूर्ण साहित्य, मग हळद कुंकूपासून तर देवीच्या ओढणीपासून तर अष्टमी नवमीला होणारे होम हवन, त्यासाठी लागणारं सर्व साहित्य, ते सर्व आम्ही या ठिकाणी आमच्या ग्राहकांसाठी उपलब्ध करून देतो.
हो.
धन्यवाद.
हे सगळं देवीच्या उत्सवासाठी हा कार्यक्रम असतो. देवीला लागणारे आयटम म्हणजे विशेष करून चुनरी, तिच्यासोबत एक खण, देवीला शृंगार, खडीसाखर, कापूर, अगरबत्ती, धूपबत्ती वगैरे, नारळ, असं जे लागणाऱ्या वस्तू असतात त्या आपल्याकडे उपलब्ध असतात. मागणीप्रमाणे जे गिरायकाला जे लागत असेल वेळी अवेळी त्यावेळी त्याप्रमाणे त्यांची पूर्तता करून देणं हे आमचे कर्तव्य आहे.
भाव वगैरे वाढ झालेली आहे का यावर्षी?
असं काही नाही आहे, हे फक्त वातावरण तसं झाल्यामुळे असं वाटतंय. फक्त नारळामध्ये तेजी आहे यंदा, बाकी काही विशेष काहीच नाही आहे.
हो.
नारळामध्ये काय झालेलं आहे की आवक कमी झाली आणि ग्राहकी एक अचानक जास्त वाढली. म्हणजे गणपती उत्सव आहे, देवीचे उत्सव आहे, यामध्ये नारळाची मागणी जास्त असते, म्हणून त्या हिशोबाने नारळाचा खप जास्त आहे आणि उत्पन्न कमी आहे.
बरोबर.
त्यामुळे फक्त नारळामध्ये तेजी, बाकी असं काहीच नाही कुठं.
काय नाव आहे दादा?
माझे नाव आहे सुभाष केशरलाल जैन.
हो.
धनगर समाजाचे नेते दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस असून त्यांना गुणरत्न सदावर्ते यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, येळकोट येळकोट जय मल्हार, धनगर समाजाला एसटीतून आरक्षण मिळालेच पाहिजे, देत कसं नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, भारतीय संविधानाचा विजय असो, अशा घोषणा दिल्या.
मी बोलू का? मग शांतपणे ऐकणार का? कारण आपली संस्कृती जी आहे मा अहिल्यादेवी होळकरांची आहे, त्यामुळे आपण नियम पाळला पाहिजे. मा अहिल्यादेवी होळकरांचा, मा अहिल्यादेवी होळकरांचा, मा अहिल्यादेवी होळकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, एसटीचं आरक्षण. मी डंके की चोट पे बोलणार आहे आणि संविधानाला मानणारे असे आंदोलन करते आपण सगळे. त्याचबरोबर माननीय श्री बोराडे साहेब जे आत्मक्लेश एकत्रित करून आपल्या धनगर भावांना एसटीतून आरक्षण मिळण्यासाठी खरोखर आत्मक्लेश एकत्रित करून कोणताही ढोंग न करता समाजासाठी सत्यतेनं उपवास धरून, सत्यतेनं उपवास धरून आपल्यासाठी उपवासावर बसले, त्यांचं मी अगोदर हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आंदोलन अनेक होतात, परंतु त्याच आंदोलनाची चर्चा होते बोराडे भाऊ, ज्या आंदोलनाच्या नियतीमध्ये आणि नीतीमध्ये कोणती खोट नसते, म्हणून तुमचा विजय निश्चित आहे. डंके की चोट पे एसटीचं आरक्षण घेणार. एकदा कायद्याचा बोलत असतो आणि तसाच होत असतं आणि तसं आपण सगळ्यांनी अनुभवलेला. नाही म्हणजे नाहीच असत, हे आपण सगळ्यांना बघितलं. भावांनो, मा अहिल्यादेवी होळकरांचे विचार आणि त्या तत्कालीन त्यांचे राजपद्धती, त्याचबरोबर भारतीय संविधानामध्ये दिलेले अधिकार, हे दोन्ही विचार संविधानातले आणि मा अहिल्यादेवी होळकरांचे हे सारखेच आहेत, हे मी डंके की चोट पे तुम्हाला सांगत आहे.
मा अहिल्यादेवी होळकरांचे विचार आणि भारतीय संविधानामध्ये दिलेले आरक्षणाचे विचार, आरक्षणाच्या तरतुदी ही माणसाच्या पूर्ण विकासाची तरतूद आहे. याचं उदाहरण द्यायचं झालं तर अहिल्यादेवी होळकरांच्या काळामध्ये आपण ज्या प्रकारे पाणी पिण्यासाठी पानवटे हे करण्यात आले, त्याला आपण काय म्हणतो, पाणी पिण्या बारवा तयार करण्यात आल्या. त्याच बारवा कशा प्रकारे असाव्यात आणि माणसाला पूर्ण आयुष्य चांगलं जगता यावं यासाठी भारतीय संविधानाच्या आर्टिकल 21 मध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तरतूद करून ठेवली आणि ती तरतूद मा अहिल्यादेवी होळकरांच्या विचाराची आहे.
याचबरोबर हे बातमीपत्र इथेच संपन्न होत आहे. अशाच ताज्या घडामोडींसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत आपण पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.